गोलदाना बुवा उडू नको, टनाटना बुवा उडू नको, टनाटना. हो बघा आहे ना, जाग्यावर ठोका, कासरा जाग्यावर. म्हणून बघा आता मी मगाशी म्हटलं तर बुवा म्हणतो तू मेल्या आहे ना, बुवा काय म्हणतो हाडाची काढा आणि म्हणतो बचाचा तुला झालाय, बोलला ना बुवा. मग बुवा बघा, बुवा म्हणतो कुठल्या तरी पाकरा बिकराच्या झुरला असेल, मेल्या झुरत्या नाही तुला आहे ना भस्म्या झालाय, तू खाऊन खाऊन मांदालेला गेंडा म्हणून तुला भस्म्या झालाय. मग आता बघा बुवा कसा अंगा माठून कसा जरा मजबूत आहे ना. मग बाड्या घरचा कोकलवासा बुवा वारा येतोय, बसा बसा बुवा वारा येतोय, बसा बसा. बड्या घरचा कोकलवासा बुवा वारा येतोय, बसा बसा बुवा वारा येतोय, बसा बसा. परत म्हणतात, परत बुवा म्हणतात बघा, बुवा म्हणतात विजय बुवा, विजय बुवा तुमच्या म्हणतात चेल्याला जरा म्हणतात शिकवा आहे ना, म्हणतो अजून बच्चा आहे बुवा. अरे राजेश बुवा जर बच्चा आहे तर मेल्या तू शाप कच्चा आहे बुवा. म्हणून सांगतो नुसता फक्त मासानच बुवा वाढलायस, पण तुझा मेंदू वर डोक्यात नाही, तुझा मेंदू बुवा खाली गुडघ्यात. आणि म्हणून बुवा पहिला ठोका बुवा तुला टाकतोय. अरे आमच्या पप्पानं गणपती आणलाय, मग शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. ए सु बरं बुवाच्या नावातच पहिला सु आहे हो. बुवा म्हणतात आज म्हणतात माझ्या डोक्यात, आज काय म्हटलं माझ्या कानात म्हणतात मुत्ताव, बोललो ना बुवा असंच. आता माझी मोरी आणि मला मुतायची चोरी कशाला हवे? म्हणजे बुवा काय म्हणले की म्हणतात माझ्या कानात म्हणतात मुतलाव. म्हणजे मी मी मगाशी काय म्हटलं की बुवा तुमच्या कानाची भोकाता उघडी ठेवा, मी एवढंच म्हटलं ना, कशासाठी की काहीतरी माझे शब्द तुम्हाला ऐकायला जाऊ द्या. आता बुवा म्हणतात माझ्यात कानात, म्हणजे ह्यांनी ह्यांच्या कानाची भोका मला मुताईसाठी उघडी करून ठेवली नव्हती, हे त्यानेच मान्य केलंय, बरोबर ना मित्रांनो. म्हणून बघा पहिला विषय मित्रांनो, अरे बुवा फोडणार तुझं मी अंड. बघा तुम्हाला शास्त्रात पाहिजे ना गराट्यानो, ओ सुशांत, ओ सु आणि शान, आता बसून शांत तिथं ऐका म्हणून म्हणतोय. अरे बुवा फोडणार तुझं मी अंड. बघा ढोलकीचा कासरा कसा जाग्यावर आहे बघा, बुवा फोडणार तुझं मी आहे ना कासरा जाग्यावर. मग विचार करून हा सगळा आणि आला होता तिथं एक बगळा है ना, नाही सांगणार मी थोतांड. ए ओ गाराट्यानो थोतांड माझा खोटा खोटा नाटा बोलला तर बुवा शाप वाचा जाईल. विषय असा आहे, भगवान शिवशंकर आणि आदिमाया पार्वती यांचं संभाषण त्या यमुनेच्या तीरावरती चालू असतं आणि एक मासा एक बगळा त्या यमुनेच्या तीरावरती उभा असतो. ते संभाषण चालू असताना एका माशाच्या पोटी मित्रांनो गर्भ राहतो आणि ज्यावेळेस एका तो बगळा जेव्हा त्या माशाला त्या माशाच्या अंड्याला जेव्हा चोच मारतो त्या त्या अंड्यातून मित्रांनो मच्छिंद्रनाथांचा जन्म होतो. म्हणजे त्या अंड्यातनं चोचकन मारतो बगळा, जन्माला कोणाला? पुरुष, बरोबर आहे ना? मग विचार करून हा सगळा आला होता तिथं एक बगळा, विचार करून हा सगळा आला होता तिथं एक बगळा. नाही सांगणार मी तो दांड, बुवा फोडणार तुझं मी अंड, बुवा फोडणार तुझं मी अंड, बुवा फोडणार तुझं मी अंड.
बुवा फोडणार तुझं मी वाट, आज फोडणार तुझं मी आट, आज फोडणार तुझं मी आट, फोडणार तुझं मी आट.
हे अंड्यातून जन्मास आला मच्छिंद्रनाथ म्हणतात याला,
मच्छिंद्रनाथ म्हणतात याला, मच्छिंद्रनाथ म्हणतात याला.
नाथांचा उगम हा झाला, अंड फोडून बाहेर हा काढला,
फोडून बाहेर हा पडला, अंड फोडून बाहेर हा पडला.
बघा दिसतोय हा आडदांड, बघा दिसतोय हा आडदांड, बुवा फोडणार तुझं मी अंड, बुवा फोडणार तुझं मी अंड, बुवा फोडणार तुझं मी अंड.
बुवा फोडणार तुझं मी आट, आज फोडणार तुझं मी आट, आज फोडणार तुझं मी आट, आज फोडणार तुझं मी आट.
आर विचार करून हा सगळा आला होता तिथं एक बगळा, हे विचार करून हा सगळा आला होता तिथं एक बगळा. नाही सांगणार मी तो दांड दांड.
आज फोडणार तुझं मी आट, बुवा फोडणार तुझं मी आट, आज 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 फोडणार तुझं मी आट.
हा, त्यानंतर बघा बुवानी सुंदर सुरुवात केली आहे ना, सुंदर बुवानी सुरुवात केली आणि जे बुवानी टायटल सॉन्ग गायलं ते मित्रांनो मी ह्या वर्षी शाहीर झिमन बुवा यांच्यासोबत मी मुंबईला असा आहे तो बुवा, यही ओरिजिनल आहे. परत बघा, हा बुवा परत काय म्हणतात, बुवा बोलून गेले तीन वेळा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आहे ना. बुवा करा कष्ट नाही तर शाप होत नाही सर, निष्ठा बुवा शाप नष्ट व्हाल. पण बघा बुवा म्हणतात की म्हणतात विजय बुवा, विजय माऊली म्हणतात, ओ विजय बुवा म्हणतात तुमच्या ह्या चेल्याला म्हणतात जरा आवर घाला, नाहीतर म्हणतात हा कुठंतरी फटका खाऊन येईल. बोललो ना बुवा, बुवा आज मेल्या ए वसाड्या, आज राजेश बुवा तुला डोईजड झालेला आहे, म्हणून तुम्ही प्रेमाने सांगता बुवा तुम्हाला प्रेमाचा सल्ला देतो, प्रेमाचा सल्ला देतो, प्रेमाचा देतो. बुवा माझी बारी मला कशी करायची हे मला तुम्ही सांगायची गरज नाही. आणि ज्या दिवशी बुवा हा राजेश बुवा फटकं खाईल ना बुवा, त्या दिवशी बुवा हा शक्ती तुला राजेश बुवा सोडून देईल बुवा. म्हणून बघा बुवांनी स्तवन केले आहे ना. हा बरं बुवा स्तवना सुंदर बुवांचा विषय होता, रसिकांना त्यांनी स्तवन गायली. विषय होता बुवांचा, सोडून माझी साथ गेली करून घात, मग तिच्या आठवणीत माझी काय आटली. बरोबर आहे ना? मग आता हीच मला आपली वाटली, जिच नाव बाटली. मग बुवा ही तुमची ओरिजिनल चाल होती, पण मी म्हणतो तुमची ईतभर नाही फाटली तर हातभर फाटली. म्हणून सांगतोय बुवा, जे गेंड्यासारखं वरडताव ना इथनं तिकडं बुवा रान गेंडा काय वरडतोय त्याच्यातला एक पण बुवा शब्द कळत नाही. आणि बघा बुवांचा गण, छोड के न जाओ पिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, ओ पिया ओ पिया ओ पिया ओ पिया, तुझको मैंने ये दिल दे दिया. सुशांत बुवा, दोन वर्षापूर्वी मी ह्या चालीवरती मुंबई रंगमंचावरती गवण घातली होती. आणि म्हणून बघा मित्रांनो दुसरा विषय, परत बुवा म्हणाले की काय म्हणतात, भल्या माल्याला म्हणतात घाम फोडलाय. म्हणून बुवा शेर आहे का, एक शेर लिहून घ्या बुवा. बघा की सामना तगडा करायला, सामना तगडा करायला चांगला प्रतिस्पर्धी पाहिजे, बरोबर ना मित्रांनो? तुम्हाला झोपा आल्यात काय हो? झोपल्या हो? नाही ना? हा आता झोपा तुमच्या उडवतो कशा त्या ऐका. बुवान सगळ्यांना झोप आणणार मला माहिती आहे, कारण बुवा इथं गाराणाच घालायला आला होता रातभर, दोन तास झालं मेला बारी करतोय, काय माईक सोडाय मागत नाही. अरे मेल्या ए वसाड्या ए गाभण रेड्या, अरे याला गाभण आहे. बघा बुवा तुला जी काय मेल्या मारा मजा मारायची ना, एक तासावर तुझी बारी होईलच ना, तू कशाला रातभर कोंबडा आवरायला इथं हवाय, बरोबर ना? म्हणून बघा शेर आहे का मित्रांनो की सामना तगडा करायला चांगला प्रतिस्पर्धी पाहिजे, भाकरी चांगली भाजायला तवा चांगला पाहिजे, आणि राजेश बुवा सोबत बारी करायला बुवा बुवाच्या दम पाहिजे बुवा, बरोबर ना? म्हणजे बुवाच्या दम पाहिजे बारी चांगली करायला. म्हणून बघा मित्रांनो पुढचा विषय, तत्पूर्वी बुवांची गवण होती है ना, बुवांचा सुंदर विषय होता. दररा दररा रा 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 हो.
हमको दीवाना कर गए. बुवाने मला प्रश्न विचारला त्यांच्या गवळणीबद्दल. बुवा उत्तर तुमच्या गवळणीला देतोय. म्हणायचं आहे काय बघा, लिहून घ्या. बुवा काय म्हणतोय बघा, की का ग यमुने तू निर्दयी झाली, मग बाळ कुठे माझा सांग ना या वेळी, कुठे दिसे ना हा गिरिधारी. हो कानासाठी रडते त्याची आई. बघा मित्रांनो, हा हा पक्का चुत्या बुवा आहे. तो कसा तो ऐका. बुवाचा या गवळणीचा यमक आणि वटिका बघा. काय बुवा म्हणतात, गिरिधारी कानासाठी रडते त्याची आई. का हो जितू दादा कुठं झुलतोय? गिरिधारी आणि आई आहे ना. कानासाठी र सांग ना या वेळी, कुठे दिसे ना हा गिरिधारी, कानासाठी रडते त्याची आई. बुवा लावला चुना, बुवा चुना लावून गेला. म्हणून बुवा बघा तुमच्या गवळणीची कटिंग कशी आणले बघा. बुवानी मला प्रश्न विचारलाय की या गवळणीतून बुवा तुम्हाला प्रश्न विचारतोय तर उत्तर द्या. मग बुवा तुम्ही यमुनेला यमुनेला विचारलं, यशोदामाई असं म्हण, नंदराजा असं म्हणतोय की माझा भगवान श्रीकृष्ण कुठे गेला. मग ती यमुना त्या नंदराजाला बुवा काय उत्तर देते ते ऐका बघा. म्हणून म्हणतोय, अरे खेळ हा खेळाया तुझा आला गिरिधारी. बरोबर आहे ना? तो खेळ खेळण्यासाठी कान्हा त्या यमुनेच्या तीरावरती गेला होता. म्हणून म्हणतोय की खेळ हा खेळाया तुझा आला गिरिधारी, अरे मारून उडी बसला त्या कालियाच्या शिरी, मग होती लीला ही त्याची न्यारी. हो तो आहे सुखी माझ्या उदरी. यमुना म्हणते नंदराजा, नंदराजा अरे तुझ्या त्या यशोदे मातेला जाऊन सांग, तुझ्या बोलाची काय काळजी करू नकोस, तो माझ्या उदरात, तो माझ्या कुशीत शांतपणे निजलाय. मग काय म्हणतोय, होती लीला ही त्याची न्यारी, हो आहे तो सुखी माझ्या उदरी. खेळ खेळाया आला गिरिधारी, मारून उडी बसला कालियाच्या शिरी, होती लीला ही त्याची न्यारी, हो आहे सुखी माझ्या उदरी, होती लीला ही त्याची न्यारी, हो आहे सुखी माझ्या उदरी.
आहे लीला ही त्याची न्यारी, आहे सुखी माझ्या उदरी, होती लीला ही त्याची न्यारी, आहे सुखी माझ्या उतरी आहे मी नाही जाती नाही हवे तुम्ही माझ्या उतरी.
पुन्हा विषय बुवा बोलून गेले. बुवा म्हणतात की विजय माऊली तुमच्या म्हणतात या शमण्याला म्हणतात जरा शिकवा, बरोबर आहे ना? आज मित्रांनो, आज मी आदिमायेची बाजू म्हणतोय, बरोबर आहे ना? मी आज बाईची बाजू म्हणतोय. बुवा काय म्हटलं, तुमच्या शमण्याला समजावा, बरोबर आहे ना? बुवा आज तुम्ही पुरुष आहे म्हणजे शमण्याचा अधिकार बुवा तुमचा आहे आज, आहे ना? आज मी आदिमायेची बाजू म्हणतोय बुवा, आज शमण्याची बाजू तुमची आहे बुवा. का तुमचा शमना काय लोकांना दाखवत फिरताव काय? मेलाव बारी करतेला बुवा. काय म्हणून बघा दुसरा विषय बघा बुवा, विषय कसा आणला बघा की बिनबुडाचं बोलणं मला तुमचं गराटे बुवा पटणार नाही. अहो जातीवंत मी शक्तीवाला. वा अडग्या गुरुचा बाडकाशाला अवसाला आणि फाट गेला राजेश बुवा नाही. तुम्ही कधीही माझ्याशी भिना बुवा, घाम काय बुवा तुमचं कपडा शाबू आतला ओला करून टाकीन बुवा. म्हणून म्हणतोय की बिनबुडाचं बोलणं मला तुमचं गराटे बुवा पटणार नाही. की जातीवंत मी शक्तीवाला, अहो या रसिकांच्या गर्दीमध्ये कधी झुकणार नाही. की जातीवंत मी शक्तीवाला, या रसिकांच्या गर्दीत कधी झुकणार नाही. आणि मग हलवून हलवून दमलो तरी गराटे बुवा, अहो तुमचा तो कधी उठणार नाही. ए शमण्या, ए शमण्या, आता हलवत बस म्हणून बघा किती सांगूया बुवाला, अरे आग लागली तुझ्या नावाला, मग माझ्या हातून नाही सुटायचा, माझ्या हातून नाही सुटायचा. मग हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा. हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही रे उठायचा.
ए हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा. अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा.
किती सांगू या बुवाला, आग लागली तुझ्या रे नावाला, माझ्या हातून सुटायचा, माझ्या हातून सुटायचा रे.
हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा. अरे हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा.
विषय मित्रांनो असा आहे, रावणाचा भाव रावणाचा भाव कुंभकर्ण, जो वर्षाच्या बारा महिने मित्रांनो झोपून राहायचा. मग रण रण मैदानावर युद्ध चालू आहे. रावणाचे सवंगडी रावणाला म्हणतायत, अरे आज तुझा हा भाव शत्रू अंगावरती चाल करून आलाय, तरी काय हा उठायला बघत नाही. ढोल ताशे नगारे वाजवले तरी काय उठत नाही. मग हलवून मग है ना, जागा झाला तर झाला, एवढाच बुवा विषय म्हणून म्हणतोय. सहा महिने जागण, सहा महिने निजन,
सहा महिने जागण, सहा महिने निजन,
रावणाचा भाव होता तो कुंभकर्ण.
रावणाचा भाव होता तो कुंभकर्ण.
त्या उंदीर मामान अंगावर नाचून तुडवलं सामान. त्या उंदीर मामान नाचून तुडवलं सामान. हा तरी नाही हटायचा, हा तरी नाही हटायचा, चा, चा. हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा. हलवून हलवून दमलास तरी तुझा नाही र उठायचा.
हलवून हलवून दमला तरी तुझा नाही र उठायचा. अरे हलवून हलवून दमला तरी तुझा नाही र उठायचा.
किती सांगू या बुवाला, आग लागली तुझ्या रे नावाला. माझ्या हातून नाही सुटायचा, माझ्या हातून नाही सुटायचा. चा, चा, चा. हा, त्यानंतर बुवा माझ्या गवळणीच्या कटिंग मध्ये बोलून गेले आहे ना, की म्हणतात मी गायलेल्या गवळणीचा विषय बुवांना समजलाच नाही. मी काय शाप चोपतो त्याला, तुम्ही काय झापूक झुपूक देतो त्याला. विषय मित्रांनो असा आहे की मी माझी गवळण अशी गायली होती मित्रांनो की काना चोरून त्या वाटेवरती बसायचा आणि ज्या गायी दिसतील त्या गायींच्या आचळाला तोंड लावून त्यांचं दूध चोरून प्यायचा, दूध पिऊन भागायचा. आणि बुवा गवळणीच्या कटिंग मध्ये म्हणतात की राधे तुझ्या घरात येऊन म्हणतात, काना म्हणतात तुझ्या का हंडीत घालायचा. असाच बोललो ना बुवा, असाच बोललो ना. आता मित्रांनो मला सांगा, काना हा राधेपेक्षा निश्चित लहानच होता. मग काना तू या राधेच्या हंडीत घालेपर्यंत ही राधा काय बघत बसेल काय हो? तुझा सोट्या असा झोडीन बुवा, असा झोडीन बुवा, त्याला अगदी हवा तसा सजवून ठेवीन सुशांत बुवा.
आणि म्हणून राहिला मित्रांनो विषय, बुवांनी जो माझ्या विषयाचं उत्तर दिलेलं आहे है ना, ते विषयाचं उत्तर बुवा अजून घासा, अजून वाटल्यास अंगामासान थोडस वाढा, अजून जाडजूड व्हा, पण माझ्या विषयाचं उत्तर बुवा दिलेलं तुम्ही चुकलेलं आहे बुवा. सुशांत बुवा, म्हणून तुम्हाला म्हटलं बड्या घरचा पोकल वासा, वारा येतोय भसा भसा, आणि ही लोका उठून गेल्यावर रातभर एकटाच घासत बसा बुवा. माझ्या प्रश्नाचं उत्तर हे बुवा चुकीचंच आहे. परत बुवा म्हणतात, आणि बुवांचा जो विषय आहे मित्रांनो तो निश्चित दुसऱ्यांदा बुवाने मला हा विषय दिलेला आहे. अजून पुढे जेव्हा आमचे कार्यक्रम लागतील निश्चित बुवा तुमच्या विषयाला हात घालण्याचा प्रयत्न करेन, पण आज तगायत तुमच्या विषयाचं उत्तर माझ्याकडे नाही बुवा. दुसरा विषय आहे ना, बुवांचा शेवटचा प्रश्नपदाचा विषय होता, अग सांभाळ घसरल पाय ग, मेला तो पण धड गाताना आला, वय तुझं धोक्याचा हाय ग, मग ऐकून घे शैला लग्नाच्या बाईला, आता घोटाला करायचा नाही ग. प्रश्नपदामध्ये बुवा म्हणतात हा आत म्हणता घालायला, हा आतमध्ये जाईल काय म्हणतात, आतमध्ये जाईल काय बुवा, आतमध्ये घालणं मेल्या तुझ्या बसचं काम नाही, तुझ्यासारखे लय येऊन गेले आतमध्ये घालणार, पण अजून बुवा कुणाची डाळ शिजलेली नाही बुवा. परत बुवा म्हणतात की म्हणतात बुवा बाई जर अशी केली तर ओम भट सहा म्हणतात करीन, मेला तुला चिन टमाक डमडम धड बोलता येत नाही.